प्रवरा माते की जय, आई कळसुबाई माते की जय.
उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या ब्रिटिशकालीन भंडारदरा धरणाचं जलपूजन akole पंचायत समितीचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांच्या हस्ते पार पडलं. सर्व आदिवासी बांधवांना सोबत घेऊन मारुती मेंगाळ यांनी जलपूजनाबरोबर आदिवासी बांधवांना आधार देत विकासाची धोरणं समोर ठेवत अनेक विकासात्मक आश्वासनं दिली. भंडारदरा धरण भरलं असलं तरी आदिवासी बांधवांना पिण्यासाठी पाणी राहत नाही, तसंच रस्ते, वीज, शाळा असे अनेक प्रश्न आहेत. भंडारदरा धरणग्रस्तांना पिण्याच्या पाण्यासह शेतीसाठी मोफत पाणी उपलब्ध करून देणार असल्याचं मारुती मेंगाळ यांनी अकोले टाइम्सशी बोलताना सांगितलं. यावेळी देवीदास खडके, सखाराम गांगड, लक्ष्मण उघडे, प्रकाश उघडे, चंद्र गांगड, अशोक उघडे, आनंदा गिऱ्हे, पोपट मेंगाळ, अजय भांगरे, बुवाजी गांगड यांच्यासह अनेक आदिवासी बांधव उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसांपासून भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात भरपूर प्रमाणात पाऊस पडल्यानं भंडारदरा धरणासह निळवंडे धरण आणि अनेक छोटे मोठे धरणं भरून ओसंडून वाहत आहेत. त्यामुळं akole तालुक्यातील शेतकरी सुखावला आहे. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव यांचा अकोलेहून रिपोर्ट.
उत्तर नगर जिल्ह्यासाठी वरदान असलेलं भंडारदरा धरण काही दिवसापूर्वी पूर्ण क्षमतेने या ठिकाणी भरलं. आज या परिसरातील प्रमुख कार्यकर्ते आणि ज्यांच्या जमिनी, ज्यांची गावं, ज्यांची घरं या धरणामध्ये गेली, त्यातील काही प्रमुख निवडक शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या धरणाचं जलपूजन आम्ही सर्वांनी या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर आमच्यासाठी एक आनंदाची बाब आहे की भंडारदरा धरण पंधरा ऑगस्टच्या अगोदर या ठिकाणी भरतंय. एका बाजूला आनंद आहे आणि दुसऱ्या बाजूला दुःख आहे. दुःख या गोष्टीचं आहे की धरण आमच्या जागेत आहे, धरण आमच्या परिसरात आहे, धरण आमच्या उसाला उशाला आहे आणि कोरड आमच्या घशाला आहे. अशा प्रकारची परिस्थिती आमच्या ह्या दहा बारा गावांची या ठिकाणी दरवर्षी असते. आणि म्हणून एकूण जो काही पाणी साठा या भंडारदरा धरणाचा, त्यातील अठरा टक्के पाणी साठा या आपल्या akole तालुक्यासाठी या ठिकाणी आरक्षित राहिलेला आहे. त्या अठरा टक्क्यामध्ये सहा टक्के जो काही पाणी साठा आहे या धरणातला जो काही आतील भाग आहे, ज्याला बॅकवॉटर आपण म्हणतो, ज्यांच्या जमिनी या धरणात गेल्यात, जो परिसर बॅकवॉटरमध्ये येतो त्या भागातील शेतकऱ्यांसाठी, धरणग्रस्तांसाठी सहा टक्के टक्के पाणी साठा या धरणाचा या ठिकाणी राखीव आहे. आणि म्हणून आमची ह्या निमित्तानं आमचं स्वप्न आहे की गेली अनेक वर्षापासून या धरणाचं पाणी नुसतं आमच्या आदिवासी बांधवांनी पाहिलेलं आहे, आम्हाला डोळ्यानं दिसतंय, परंतु त्याचा उपयोग आम्हाला घेता येत नाही.
मार्च, एप्रिल, मे या दोन तीन महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये इतका मोठा आमच्याकडे पाऊस पडताना असताना सुद्धा उन्हाळ्यामध्ये आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. अनेक गावांना टँकरने पाणी पुरवठा या निमित्तानं करा करावा लागतो. आणि म्हणून आमचं स्वप्न आहे की आदिवासी समाजासाठी कोट्यवधी रुपयांचं बजेट केलं जातं. प्रकल्प कार्यालयांमध्ये हजारो कोटी रुपये या आदिवासी बांधवांच्या सार्वजनिक विकासासाठी पैसे येत असतात. आणि म्हणून आदिवासी उपयोजनेतून आम्ही ह्या धरणग्रस्तांना पिण्याच्या पाण्यासहित शेतीसाठी मोफत पाणी देऊ शकतो अशा प्रकारची तयारी आम्हाला येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी करायची आहे. खरं तर भंडारदरा धरणाचं अकरा पॉईंट एकोणचाळीस असं टी एम सी पाणी साठा आहे. त्याच्यामध्ये akole तालुक्याला अठरा टक्के, संगमनेर तालुक्याला बावीस टक्के, राहता श्रीरामपूर बावन्न टक्के, नेवासा तीन टक्के आणि राहुरी पाच टक्के अशा प्रकारचे विभाजन या धरणाचे या ठिकाणी खरं तर झालेलं आहे. आणि म्हणून या धरणामध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या, या धरणामध्ये ज्यांची घरं गेली, ज्यांची गावं गेली, त्या धरणग्रस्त शेतकऱ्यांवर कायम ह्या निमित्तानं अन्याय होत गेलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर आमचं सर्वांचं स्वप्न आहे की आतापर्यंत कोणी केलं नाही केलं आम्हाला त्याच्यामध्ये जायचं नाही, परंतु आदिवासी उपयोजनेमधून या आदिवासी बांधवांसाठी पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीसाठी ग्रुपनं जर एकत्र काही योजना केल्या तर शेतीसाठी मला वाटतं यांना हक्काचं एक चांगल्या प्रकारचं पाणी आपल्याला मोफत देता येईल. ते प्रयत्न आम्ही या निमित्तानं करणार आहे. खरं तर हा जो काही आपला सगळा भाग आहे, शेंडी असल, मुर्शेत असल, पांजरे, उडदावणे, सिंगणवाडी, लवळवाडी, घाटघर, साम्राज, रतनवाडी, कोलठेंबे, मुतखेल, भंडारदरा या सगळ्या भागातील लोकांचा त्याग ह्या धरणासाठी या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून यांना समृद्ध करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण पावलं उचलणार आहे. आणि म्हणून नुसतं पाणी देऊन उपयोग नाही, तर या भागातली जी काय आपली शेती आहे या भागामध्ये सातत्यानं मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असल्यामुळं, पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळं या भागातील जमिनींमधले जी काय काळी माती आहे, जी काय सुपीक माती आहे, ही वाहून धरणामध्ये गेलेली आहे. आणि म्हणून ह्या भागातल्या जमिनींमध्ये भात, वरई, नागली सोडता प्रामुख्यानं कोणतंही मुख्य पीक आपल्याला घेता येत नाही. आणि म्हणून ह्या भागातील शेतकऱ्यांना बागायतीच्या दृष्टीने पावलं टाकत असताना पहिलं या धरणातली जर माती जर काढली आणि मोफत जर आमच्या शेतकरी बांधवांच्या वावरामध्ये जर नेऊन जर टाकली तर या भागातले शेतकरी या तीन व्यतिरिक्त ज्याच्यातून आर्थिक स्रोत आपल्याला चांगले घेता येतील असे टोमॅटो असेल, ऊस असेल, डाळिंब असेल, बाजरी, गहू, मका, कोबी, फ्लावर यासारखे अनेक पिकं आमच्या आदिवासी बांधवाला ह्या निमित्तानं घेता येतील. आणि म्हणून इकडला आमचा आदिवासी बांधव हा अनेक वर्षांपासून आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या हा मागं राहत गेलेला आहे आणि म्हणून स्वतःला व्यक्तिगत पैसे खर्च करून पाईपलाईन करणं शक्य नाही आणि म्हणून आदिवासी उपयोजनेतून ते आपल्याला करता येईल. आणि म्हणून आमचं सर्वांचं स्वप्न आहे की विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर दीपावलीनंतर भंडारदरा धरणग्रस्तांना भंडारदरा धरणाचे जे काही बॅक बॅकवॉटरमधले जी काही गावं येतात या सर्व गावांना पिण्यासाठी आणि शेतीसाठी मोफत पाणी उपलब्ध करून द्यायचा प्लॅन ती ती गोष्ट आम्ही या निमित्तानं या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या भागातल्या शेतकऱ्यांना चांगले दिवस यावे, या भागामध्ये चांगल्या प्रकारचं बागायत उभं राहावं, या भागातला शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. खरं तर अनेक वर्ष अनेक लोक आले, अनेक नेते गेले, नुसतं धरणांचं जलपूजन करून जमणार नाही, तर त्याच्यातून आपल्याला शेतकऱ्यांना पुढं कसं घेऊन जाता येईल असे प्रयत्न आपल्याला या निमित्तानं कराय करावे लागतील. आणि म्हणून अनेक वर्ष या धरणाच्या पाण्यावर राजकारण झालं, या धरणाच्या पाण्यावर निवडणुका झाल्या, परंतु प्रत्यक्षरित्या या आदिवासी बांधवांना कोणी न्याय दिला नाही. आणि म्हणून आम्ही सर्वांनी हा एक पण केलेला आहे की या ज्या निमित्तानं आम्ही सर्वांना सोबत घेऊन या धरणाचं जलपूजन केलंय. आदिवासी विभागाचा जो काही परस पैसा येतो तो अनेक योजनांवर खर्च होत नाही, अनेकदा सरकारी तिजोऱ्यांमध्ये तो जमा होतो. आणि म्हणून व्यवस्थित प्लॅनिंग करून आदिवासी विकास विभागाकडून काही महत्त्वाच्या काही योजना राबवून या भागातल्या शेतकऱ्यांसाठी पाणी उपलब्ध करून देता येतंय काय, अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही सर्वजण ह्या निमित्तानं करणार आहोत.
इथं बाकीचे बी नेते येतात आणि सांगतात की आदिवासी बांधवांना हे करू ते करू, मग तुम्ही अजून आदिवासी बांधवांसाठी इतकं काही पाण्याची सुविधा उपलब्ध करतायत, त्यातूनच अजून काही नवीन नवीन आदिवासींना काही अजून गरजा पाहिजेत, लाईट नाही आहे, पाणी नाही आहे, शेती नाही आहे करण्यासाठी, अजून काय कराल?
खरं तर हा जो काय आपला वरचा ध धरणाच्या परिसरातला जो काही बॅकवॉटर आहे, ही दहा जी बारा जी काही गावं येतात, खरं तर प्रामुख्यानं मूलभूत सुविधांपासून ही सगळी लोकं वंचित आहे. मी मगा जसं सांगितलं का खालून लोकं येतात, पाण्याचं राजकारण करतात, जलपूजन करतात आणि निघून जातात, परंतु ह्या धरणाचा ह्या भागातल्या शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारचा आतापर्यंत फायदा झालेला नाही. ना इकडं शेतीसाठी पाणी आहे, ना पिण्यासाठी पाणी आहे, ना लाईटची व्यवस्था आहे, ना रस्त्यांची व्यवस्था आहे, ना शिक्षणाची, ना बाकी इतर गोष्टींची. आणि म्हणून एक एक आपल्याला ह्या बदलण्याच्या दृष्टीने आम्ही पावलं टाकतोय. आणि म्हणून प्रामुख्यानं आमचं जे काय हक्क ह्या पाण्यावर जो सहा टक्के जो काही आमचा राखीव साठा आहे तो आम्हाला या शेतकऱ्यांना देण्यासंदर्भात आम्हाला पावलं टाकायची आहे. सध्या स्थितीला शेतकरी स्वतः दहा बारा लाख रुपये घालून खर्च करून पाईपलाईन आणतील अशी परिस्थिती या भागातल्या सध्या शेतकऱ्यांची नाही. आणि म्हणून आमच्या सर्वांगीण विकासासाठी जो काही आदिवासी विकास विभागाचा जो काही पैसा येतो त्या पैशाचा चांगल्या पद्धतीने वापर करून या भागातल्या शेतकऱ्यांसाठी जो काही साठ टक्के पाणी साठा आपला उपलब्ध आहे त्या साठ्यामध्ये आम्हाला या शेतकऱ्यांसाठी पिण्यासाठी आणि शेतीसाठी आम्हाला पाणी द्यायचं आहे. खरं तर जे काही तीन चार तालुक्यांना या धरणाचा फायदा होतो, संगमनेर, श्रीरामपूर, राहता, नेवासा या भागातल्या लोकांनी जितका फायदा भंडारदऱ्याचा घेतला पाण्याचा, तितका फायदा आपल्या akole तालुक्यातल्या लोकांना आणि भंडारदरा परिसरातील लाभ क्षेत्रातील धरणग्रस्त शेतकऱ्यांना तो झालेला नाही. आणि म्हणून आम्ही ते स्वप्न उराशी बाळगून पुढे चाललोय की आम्हाला ह्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी जो काही आमचा साठ टक्के राखीव साठा आहे का ज्याला कुणीच हात लावू शकत नाही, तो सुद्धा आम्हाला उचलता येत नाही. त्याच्यामुळे आम्हाला ते प्रयत्न ह्या निमित्तानं आम्हाला करायचे.
आज या ठिकाणी मेंगाळ साहेबांच्या हस्ते शेंडी भंडारदरा या धरणाचं जलपूजन या ठिकाणी संपन्न झालं आहे. खरं तर या ठिकाणी शोकांतिका एकच आहे. या धरणामध्ये जमिनी खरं तर आमच्या समाजाच्या गेल्या. खरं तर या ठिकाणी धरणग्रस्तांना या ठिकाणी धरणाचं पाणी या ठिकाणी पाहिजे होतं, परंतु या ठिकाणी जमिनी आमच्या असूनही आम्हाला या जमिनीसाठी प्यायला पाणी नाही किंवा जमिनीसाठी या ठिकाणी पाणी नाही. खरं तर आमचा समाज इतका गरीब आहे की या या ठिकाणी पाणी आम्हाला जवळ असूनसुद्धा जमिनीसाठी आणता येत नाही. खरं तर शासनाच्या अनेक स्कीमा असतात. या ठिकाणी शासनाच्या योजनेतून खरं तर वाड्या मिळून एक एक जरी सायपन केली तरी सुद्धा या ठिकाणी आमचे शेतकरी या ठिकाणी खरं तर गुन्ह्या गोविंदानं राहतील. परंतु या ठिकाणी असं इथून मागं या प्रकारे कोणत्याही योजना किंवा स्कीमा या ठिकाणी वापरल्या गेल्या नाहीत. म्हणून मी खरं तर या ठिकाणी एकच आवाहन करतो की येणाऱ्या पिढीमध्ये खरं तर या ठिकाणी आपल्याला जो माणूस आपल्या कामा येईल त्याच्या पाठीशी आपण सर्वांनी राहावं एवढीच विनंती करताना या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.